नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लॉंग-मार्च नियोजन समिती नाशिक तर्फे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत. आंबेडकर चळवळीच्या वतीने परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग-मार्च काढण्यात आला होता. या लॉंग मार्चमध्ये सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुद्धलेणी नाशिक येथे मुक्काम होता. आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शन करुणासागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली लॉंग-मार्च नियोजन समिती स्थापन करण्यात आली होती. या नियोजन समितीत शाहीर ताराचंद मोतमल व मित्र परिवार यांनी नियोजन केले. ताराचंद मोतमल यांच्याकडे लॉंग-मार्च नियोजनासाठी आर्थिक स्वरूपात नाशिक येथील आंबेडकरी जनतेकडून मदत करण्यात आली होती. लॉंग-मार्च नाशिक येथे थांबला व सर्व नियोजन झाल्यानंतर नाशिक येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व आर्थिक हिशोब देण्यात आला. उरलेल्या आर्थिक रक्कमबाबत उपस्थित आंबेडकर चळवळीतील हितचिंतकांनी विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक मदत स्वरूपात प्रदान करण्यात यावा हा निर्णय घेण्यात आला. त्याप्रमाणे लॉंग-मार्च नियोजन समिती नाशिकच्या वतीने विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना चेकद्वारे आर्थिक मदत देण्यात आली.
लॉंग-मार्च नियोजन समिती नाशिक तर्फे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत. परभणी येथून आंबेडकर चळवळीच्या वतीने परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग-मार्च काढण्यात आला होता. हा लॉंग-मार्च सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक त्रिरश्मी बौद्ध लेणी मुक्कामी होता. या लॉंग या लॉंग-मार्च नियोजनासाठी नाशिक येथे आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक करुण सागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती. हा लॉंग-मार्च नियोजन त्यांच्याकडे होते. या समितीत शाहीर ताराचंद मोतमल व मित्रपरिवार यांनी नियोजन केले. त्या ताराचंद मोतमल यांच्याकडे आंबेडकर प्रेमी जनतेने आर्थिक मदत केली. लॉंग-मार्च नाशिक येथे थांबला. या सर्व नियोजन झाल्यानंतर नाशिक शहरात आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठक आढावा बैठकीत आर्थिक नियोजन हिशोब देण्यात आला. उर्वरित आर्थिक रक्कम बाबत आढावा बैठकीत उपस्थित असलेल्या आंबेडकर चळवळीतील हितचं हितचिंतकांनी विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत प्रदान करण्यात यावी असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्याप्रमाणे लॉंग-मार्च नियोजन समिती नाशिक वतीने विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांनी चेकद्वारे आर्थिक मदत देण्यात येत आहे. ती त्यांनी स्वीकार करावी अशी माझी विनंती. लॉंग-मार्च नियोजन समिती नाशिक. धन्यवाद. जय भीम.
आई बोला.
आपले नाशिकमधून मला आर्थिक मदत अ, माझ्यापर्यंत पोचला.
मोठा.
माझा सर्वांना जय भीम. मा फुल नाही फुलाची पाकळी ही मा खूप तुमचं हे मा हे आहे, माझ्यासाठी मदत तुम्ही केलाय. सर्वांना माझा जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.